आपल्या गावाच्या विकासामध्ये ग्रामपंचायतीची भूमिका खूप महत्त्वाची आहे. पण एक प्रश्न सगळ्यांच्या मनात असतो, ग्रामपंचायतीला मिळणारा निधी नेमका कुठे खर्च होतो? आज आपण हाच मुद्दा अगदी सोप्या भाषेत समजून घेणार आहोत. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, ग्रामपंचायतीला निधी हा कुठून मिळतो सर्वप्रथम आपण हे जाणून घेऊया. तर ग्रामपंचायतीला हा निधी केंद्र सरकार, राज्य सरकार आणि जिल्हा परिषदेकडून वेगवेगळ्या योजना अंतर्गत तो निधी मिळत असतो. तसेच काही निधी स्थानिक कर, पाणीपट्टी, घरपट्टी अशा माध्यमातून ग्रामपंचायतीला मिळतो. तर हा निधी कशासाठी वापरला जातो? तर मित्रांनो, गावातील रस्ते, गटारे, विहिरी, पाणीपुरवठा योजना, शाळा, अंगणवाडी, आरोग्य केंद्र दुरुस्ती व देखभाल, ग्राम स्वच्छता, स्ट्रीट लाईट्स, कचरा व्यवस्थापनासाठी, शेतकऱ्यांसाठी सोलार पंप, सिंचन व्यवस्था आणि शेतीसाठी आवश्यक योजना, विविध सरकारी योजना थेट जनतेपर्यंत पोहोचण्यासाठी हा निधी वापरला जातो. मित्रांनो, निधीच्या खर्चावर नियंत्रण कसं ठेवलं जातं? तर प्रत्येक खर्चाची नोंद ग्रामपंचायत रजिस्टरमध्ये केली जाते. ग्रामसभा घेऊन लोकांसमोर हिशोब मांडला जातो. जिल्हा परिषद व पंचायत समितीमार्फत याची तपासणी केली जाते. आपल्या हक्काची माहिती ही आपल्याला कशी माहिती करून घ्यायची? तर मित्रांनो, प्रत्येक गावात वर्षातून किमान 4 ग्रामसभा होतात. या ग्रामसभेत आपण थेट प्रश्न विचारू शकतो. आपल्या गावात आलेला निधीचा वापर कुठे झाला याची संपूर्ण माहिती आपण या ग्रामसभेमार्फत घेऊ शकतो किंवा माहितीचा अधिकार RTI कायद्याद्वारे सुद्धा निधीच्या खर्चाची आपण माहिती अर्ज करून मागवू शकतो. मित्रांनो, ग्रामपंचायत निधी ही आपली हक्काची संपत्ती आहे. त्यामुळे आपण ग्रामसभेला हजेरी लावून किंवा RTI मार्फत अर्ज करून आपल्या हक्काची माहिती घेतली पाहिजे, तर गावाचा विकास पारदर्शक पद्धतीने होईल. चला तर मग आजपासून आपणही सक्रिय नागरिक होऊया. ही माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. गाव विकासाविषयी अजून माहिती हवी असेल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.